यशया संदेष्ट्याच्या पुस्तकातून घेतलेले वाचन. आमोजाचा पुत्र यशया याला यहुदा आणि येरुशलेम याविषयी प्राप्त झालेले दृष्टांत वचन. शेवटल्या दिवसांत असे होईल की परमेश्वराच्या मंदिराचा पर्वत पर्वतांच्या शिखरांवर स्थापण्यात येईल आणि सर्व पर्वतांहून तो उंच होईल. त्याकडे सर्व राष्ट्रांतील लोक लोटतील, देशादेशांतील लोकांच्या झुंडी जातील आणि म्हणतील, चला, परमेश्वराने आपले मार्ग आम्हाला शिकवावेत आणि आम्ही त्याच्या मार्गाने चालावे म्हणून आपण त्याच्या पर्वताकडे, याकोबाच्या देवाच्या निवासस्थानी जाऊया. कारण सियोनातून धर्मशास्त्र आणि येरुशलेमातून परमेश्वराचे वचन निघेल. तो राष्ट्रांचा न्याय निवाडा करील, देशोदेशीच्या लोकांचा न्याय करील आणि ते आपल्या तरवारी मोडून त्यांचे फाळ करतील, आपल्या भाल्यांच्या कोयत्या करतील. यापुढे एक राष्ट्र दुसऱ्या राष्ट्रांवर तरवार उचलणार नाही. ते यापुढे युद्धकला शिकणार नाहीत. याकोबाच्या घराण्या, चल ये, आपण परमेश्वराच्या प्रकाशात चालू. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. पौलचे रोमकरांस पत्र यातून घेतलेले वाचन.
बंधुजनहो, आता झोपेतून उठावे अशी वेळ आली आहे, कारण आपण विश्वास ठेवला तेव्हापेक्षा आता तारण आपल्या जवळ आले आहे. रात्र सरत येऊन दिवस जवळ आला आहे, म्हणून अंधकाराची कर्मे टाकून द्या आणि प्रकाशाची शस्त्र सामुग्री धारण करा. दिवसाढवळ्या साजेल असे शिष्टाचाराने चाला. चैनबाजी, मद्यपान, विषयविलास, कामासक्ती, कलह आणि मत्सर यामध्ये राहू नका, तर प्रभू येशू ख्रिस्ताला परिधान करा आणि देहवासना तृप्त करण्यासाठी तरतूद करू नका. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, नोहाच्या काळात जी परिस्थिती होती तीच मानवपुत्राच्या आगमनाच्या वेळी असेल. त्या काळी महापूर येण्या अगोदर, म्हणजे नोहा गलबतावर चढला त्या दिवसापर्यंत लोक खात पीत होते, लग्न करीत होते आणि लग्न लावून देत होते. महापूर येऊन ते सगळे वाहून जाईपर्यंत त्यांना काही कळले नाही. मानवपुत्राचे आगमन असेच होईल. शेतात दोघे असतील, त्यातल्या एकाला घेतले जाईल आणि दुसरा मागे ठेवला जाईल. दोघी जात्यावर दळत असतील, त्यातल्या एकीला काढून घेतले जाईल आणि दुसरी मागे ठेवली जाईल. तेव्हा दक्ष रहा, कारण तुमचा प्रभू कोणत्या दिवशी येणार आहे हे तुम्हाला माहीत नाही. एवढे मात्र लक्षात ठेवा की चोर रात्री कोणत्या वेळी येणार आहे हे जर घर मालकाला अगोदर कळले तर तो लक्ष ठेवील आणि आपले घर फोडू देणार नाही.
तेव्हा तुम्ही देखील तयारीत राहा, कारण तुम्हाला कल्पना नाही अशा वेळी मानवपुत्र येईल. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.